jokes vinod. Video शेवटपर्यंत पहा आणि लाईक करा. एक बाई, हा टी व्ही कितीचा आहे भाऊ? टी व्हीवाला, पंचावन्न हजार रुपये फक्त. बाई, एवढा महाग? असं काय आहे या टी व्हीमध्ये? टी व्हीवाला, हा टी व्ही ना लाईट गेली की आपोआप बंद होऊन जातो. बाई, काय म्हणता, मग करा की पॅक. मित्र, कुठे आहेस? मी लेक्चरमध्ये आहे रे. मित्र, कोणता विषय आहे? मी घरच्या लेक्चरमध्ये आहे आणि विषय आहे मीच. गर्लफ्रेंड असावी तर अगदी टूथब्रशसारखी, कारण आपला टूथब्रश दुसरा कोणी वापरू शकत नाही. डोक्यात दोन भवरे असल्यावर दोन लग्न होतात असं ऐकलं होतं, पण दाढीमध्ये दोन भवरं असल्यावर दोन गर्लफ्रेंड मिळतात हे पहिल्यांदाच मी ऐकलं होतं. खरं आहे का? आयुष्यात कधीही कोणतीही अडचण समोर येऊन उभी राहिली तर चिंता करू नका, ती किती वेळ तशीच उभी राहणार, बिचारी थकून स्वतःच खाली बसेल. मित्रांनो, पुरुषांच्या जीवनात समाधान नसतंच. घरी बायको नसली की घर खायला उठतं आणि बायको असली की ती खायला उठते. नवरा, उपम्याला परत मीठ जास्त झालंय ग, इतक्या वर्षात हाताला सवय कशी होत नाही ग तुझ्या? बायको, मी म्हणते नसेल होत माझ्या उपम्या हाताला सवय, पण इतक्या वर्षात तुमच्या जिभेला सवय व्हायला काय हरकत होती? म्हणजे एक अशी व्यक्ती जी सल्ला देण्यासाठी प्रचंड शुल्क आकारते आणि तुम्ही कसे आहात हे सांगते, आणि तुमची पत्नी हीच सेवा जवळपास दररोज मोफत पुरवते, पण तुम्हाला तिची किंमत नाही की तिचे कौतुक देखील वाटत नाही. आपल्या बायकोसोबत कधीही खोटू खोटे बोलू नका, कारण ती तुम्हाला तेच विचारते जे तिला आधीच माहीत असते. ते पती पत्नी आदर्श आहेत ज्यामध्ये पती पत्नीला दुःखी पाहू शकत नाही आणि पत्नी पतीला दुःखी आनंदी पाहू शकत नाही. प्रत्येक चिडलेल्या स्त्रीमागे मी काय केलंय असं बोलणारा एक पुरुष पुरुष असतोच. बँक मॅनेजर, अच्छा, म्हणजे तुम्हाला आमच्या डिझास्टर मॅनेजमेंट या नव्या डिपार्टमेंटमध्ये नोकरी हवी? बबन, होय. बँक मॅनेजर, बर मग मला सांगा, सायक्लॉन म्हणजे काय? बबन, सोपं आहे, सायकल घेण्यासाठी कस्टमरला हवे असलेले लोन. बंडू, बबडे बंटी. बबडी, बोल की रे बंड्या. बंडू, खरं खरं सांग की तुझं नक्की माझ्यावर प्रेम आहे का ते? बबडी, अरे वेड्या, काल रात्री बसून मी सगळी यादी पुन्हा एकदा तपासली आणि शपथ माझं फक्त तुझ्यावरच सर्वात जास्त प्रेम आहे.
आपल्या सुनेला हिणावण्यासाठी आणि मुलाचीही परीक्षा पाहण्यासाठी आईने आपल्या मुलाला विचारले, बेटा, जर मी आणि माझी तुझी बायको दो आम्ही दोघी बुडायला लागलो तर तू कुणाला वाचवशील? तेवढ्यात सुनबाई म्हणाली, हे पहा, तुम्ही तुमच्या आईलाच वाचवा, कारण मला वाचवायला तर अनेक जण पुढे सरसावतील. बायको, आपल्या मॅरेज सर्टिफिकेटकडे एवढं बारकाईने का बघताय? नवरा, काही नाही ग, त्याची एक्सपायरी डेट शोधतोय, बाकी काही नाही बघ. बंडू, ए चंदू, मी की नाही उद्या तुला फोन करणार आहे. चंदू, हो कर की, पण परवा परत माणूस करशील ना?